आदरणीय संस्थापक विनायकराव भोंगाळे सर यांच्या संकल्पनेतून उभारलेली Read to Lead concept या अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे, तर त्यातून व्हॅल्यू आणि दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना जे काही लाईफ स्किल आणि गरजेच्या वस्तू काय आहेत, सध्याचं मार्केट काय सुरू आहे, एक व्यापारी किंवा एक बिझनेसमॅन कशा पद्धतीने घडला पाहिजे, या सगळ्यांची संकल्पना आम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्या तिन्ही ब्रँचकडून, मोशी, चऱ्होली आणि दिघी या तिन्ही ब्रँचकडून विद्यार्थ्यांनी एका नाटिकेच्या स्वरूपामध्ये पालकांसमोर मांडल्या गेल्या आणि त्यातून पालकांना त्याचं खरोखरच कौतुक वाटलं आणि उत्स्फूर्तपणे पालकांनी आज होणाऱ्या अंकुशराव लांडगे सभागृहामध्ये अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला. आणि खरेच आमची शाळा पालकांच्या म्हणण्यामध्ये आहे की शाळा ही फक्त पुस्तकी ज्ञान देत नाहीये, तर जीवनाचं सूत्र शिकवते की जीवन कशा पद्धतीने जगलं पाहिजे. बिझनेसमॅन, त्याच्यानंतर आपल्या दैनंदिन जीवनात फायनान्सचा फॉर्म्युला असेल, या सर्व गोष्टीबाबतचं ज्ञान आमची मुलं शिकतात आणि पालकांनाही शिकवतात. पालकांना हेच आव्हान असेल की आत्ताच्या परिस्थितीत आपण जर पाहिलं, हे डिजिटल युग आहे, परंतु याचा एक अतिवापर होताना कुठेतरी दिसत आहे. पालक दोन्ही काम करतात, परंतु पालकांना तेवढंच गरजेचं समजलं पाहिजे की त्यातून पालकांनी मुलांना व्हॅल्यू आणि संस्कार हे देणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये आम्ही मुलांना दर शनिवारी पुस्तक वाचनासंदर्भात प्रवृत्त करतो आणि मुलं घरी पुस्तक वाचतात, त्यांच्यासोबत पालकही वाचतात आणि त्यातून मुलांमध्ये खूप चांगले बदल होताना दिसत आहेत, ज्यातून त्यांचे लाईफ स्किल, ज्यातून त्यांचा प्रामाणिकपणा, त्यातून त्यांची वैचारिक क्षमता आणि स्क्रीन टाइम कमी होत असताना दिसत आहे, असे पालकांचे मत आमच्यापर्यंत मिळालेले आहे. येस, नक्कीच या कार्यक्रमाअंतर्गत ज्या पालकांनी पाहिलं, ज्या मुलांनी अनुभवलं, ते मुलं आणि पालक नक्की त्यांच्या जीवनामध्ये त्याचा वापर करतील आणि जास्तीत जास्त प्रमाणात मुलं हे पुस्तक कशी वाचतील आणि मोबाईल पासून दूर कशी राहतील याचा पालकांना याचा नक्कीच फायदा होईल.
हा, नमस्कार. गायत्री ग्रुप ऑफ स्कूल्सने आज हा Read to Lead कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खूप सुंदरसा उपक्रम आहे. आमचे अध्यक्ष श्री विनायकराव भोंगाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सुरू आहे सर्व शाळांमध्ये. तर याच्यामध्ये आम्ही Read to Lead अंतर्गत काही प्रेरणादायी पुस्तकांचा वापर करतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी की जीवनामध्ये त्यांनी काहीतरी ध्येय बाळगायला पाहिजे आणि ते निश्चितपणे मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
माझे नाव डॉक्टर वैशाली देशपांडे आहे. माझ्या मुलीचे नाव राजसी देशपांडे. ही गायत्री इंटरनॅशनल स्कूल, चऱ्होली येथे शिक्षण घेत आहे. तर विनायकरावजी भोंगाळे सर यांनी जो उपक्रम चालू केला, Read to Lead, म्हणजेच वाचाल तर वाचाल, ह्या उपक्रमामुळे माझ्या मुलीमध्ये खूप सारे बदल घडलेले आहेत. तिच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी वाढलेली आहे. ती क्रिटिकल गोष्टीवरती थिंकिंग करू शकते आणि मला माझ्या मुलीला योग्य शाळेमध्ये इनरोल केल्याबद्दल आज स्वतःबद्दलच आणि शाळेबद्दल खूप खूप अभिमान वाटतो. तर गायत्री इंटरनॅशनल स्कूल ही अशीच आमच्या मुलाला प्रगतीपथावर नेईल, त्यांना फक्त जॉब ओरिएंटेड न बनवता बिझनेस स्किल सुद्धा डेव्हलप करेल, ह्याबद्दल मला आता खूप खूप आत्मविश्वास वाटतो. तर माझे मनपूर्वक सदिच्छा आणि आभार गायत्री इंटरनॅशनल स्कूल. नागरिकांना हेच आवाहन करेल की फक्त तुम्ही फक्त तुम्ही बाकीच्या गोष्टी न बघता शाळेमध्ये ओरिजिनली तुमच्या मुलांना काय भेटतं, कारण शिक्षण तर आपलं कर्तव्य आहे मुलांना देणं, पण ते शिक्षण घेऊन आपले मुलं 10वी नंतर कसे घडणार आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सध्याची रॅट रेस आहे, जर आपण इथं थोडं जरी मागे पडलो तर आपण रॅट रेसमधून फेकले जाऊ. तर अशा रॅट रेसमध्ये आपल्या मुलांना लिडरशिप तसेच कॉन्फिडन्स हा डेव्हलप करण्यासाठी ही स्कूल बेस्ट आहे. मी ही स्कूल रिकमेंड करेल सगळ्या पॅरेंट्ससाठी. Thank you.
मी अनुजा संकेत शिंदे, मी चरोलीमधून आली आहे. चरोली गायत्री इंटरनॅशनल स्कूलमध्ये माझी मुलगी शिकते आणि लीड टू लीडचा हा उपक्रम होता त्यांचा तो आणि आजचा कार्यक्रम पण खूप छान झाला. मुलांना खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि शाळेने पण जे कार्यक्रम ऑर्गनाईज केले होते ते खूप संदेश देण्यासारखे होते, मुलांना शिकण्यासारखे आहेत. आणि सर्व पालकांनी ह्या गोष्टीकडे जरा लक्ष द्यावं की मुलं गॅजेटपासून दूर राहतील आणि वाचन जास्त महत्त्वाचं राहील. आणि लीड टू लीडचा हा उपक्रम खूप छान आहे. सर्व मला तर खूप आवडला हा उपक्रम.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना तर मी सर्वांना सांगेन की मुलांना जरा मोबाईलपासून जास्त दूर ठेवून वेगवेगळी पुस्तकं वाचायला द्यावी आणि स्वतःही वाचावी आणि स्वतःही गॅजेटपासून जरा लांब राहावं.
नमस्कार, मी कविता भोंगाळेकडून स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ संचालित आमच्या सर्व शाळांमध्ये संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विनायक भोंगाळे यांच्या संकल्पनेतून, मार्गदर्शनातून Read to Lead हा उपक्रम आम्ही गेल्या काही वर्षांपासून शालेय विद्यार्थ्यांसाठी घेत आहोत, ज्यामध्ये वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळी पुस्तकं आम्ही वाचायला देतो. आणि ह्या वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे आपलं राष्ट्रहित, भविष्यातले राष्ट्रासाठी तयार होणारे आधारस्तंभ अशी ही मुलं, माझ्या शाळेतली मुलं ही एंटरप्रोनियर व्यावसायिक म्हणून घडले पाहिजे या संकल्पनेतून मुलांना लहानपणीच वाचनाची आवड लागावी. मल्ल हा एका दिवसात बनत नाही, त्याला लहानपणापासून मातीत खेळायची आवड होते तेव्हा तो एक केसरी, महाराष्ट्र केसरीपर्यंत पोहोचतो. त्याच विचारातनं लहानपणापासून मुलांना वाचनाची आवड लागावी अशी इच्छा आणि तीव्र इच्छाशक्ती असणारे आमचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात आज हा कार्यक्रम घडलेला आहे आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, त्याबद्दल मी पालकांचे देखील आभार मानते. आणि शाळा नक्कीच भविष्यामध्ये देखील स्पोर्ट्समध्ये, मुलांच्या वाचनामध्ये, डिजिटलायझेशनमध्ये जे जे काही उपक्रम घेऊ इच्छित असेल त्या शाळेत त्यासाठी शाळा अग्रेसर असेल, ज्यामध्ये रोबोटिक्स असेल, AI labs असतील, यामध्ये नक्कीच शाळा प्रावीण्यपूर्वक काम करेल अशी मी तुम्हाला ग्वाही देते. आणि मुलांचं एक चांगलं भविष्य घडण्यासाठी आम्ही तत्पर असू अशी तुम्हाला कळवते. धन्यवाद.